बनावट खतांच्या साठ्यावर कृषी विभागाची धडक, टेंभुर्णी पोलिसात गुन्हा दाखल. सोलापूर जिल्ह्यात बनावट रासायनिक खतांच्या उत्पादन, वितरण आणि विक्रीवर कृषी विभागाने कडाक्याची कारवाई केली. मोडनिंब येथील रेवणसिद्ध ॲग्रो एजन्सीच्या गोडाऊनमध्ये बनावट इफको आणि पीपीएल कंपनीच्या लोगो असलेल्या खतांच्या बॅगा सापडल्या. यामुळे शेतकऱ्यांची फसवणूक होत असल्याचे उघडकीस आले असून पुरवठादार रामलिंग माळी आणि उत्पादक दीपक सस्ते यांच्यावर टेंभुर्णी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कृषी विभागाच्या जिल्हास्तरीय भरारी पथकाला गोपनीय माहिती मिळाल्यानंतर ही कारवाई करण्यात आली. जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी सोलापूर यांच्या आदेशानुसार 30 ऑक्टोबर 2025 रोजी दत्तात्रय गावसाणे, विभागीय कृषी सहसंचालक पुणे विभाग आणि शुक्राचार्य भोसले, जिल्हा अधीक्षक कृषी विभाग अधिकारी सोलापूर यांच्या मार्गदर्शनाखाली ही मोहीम राबवण्यात आली. कारवाई दरम्यान रेवण तनपुरे यांच्या रेवणसिद्ध ॲग्रो एजन्सीच्या गोडाऊनमध्ये 102626 आणि 184600 डीएपी या खतांचा बनावट साठा आढळून आला. या खतांच्या बॅगांवर राष्ट्रीयकृत इफको आणि पीपीएल कंपनीचे लोगो लावलेले होते, परंतु त्या परवानगीशिवाय तयार केलेल्या होत्या. पुरवठादार रामलिंग माळी बैरागवाडी आणि उत्पादक दीपक सस्ते ढवळेवाडी, तालुका फलटण यांनी परवान्यानिशी उत्पादन, साठवणूक आणि विक्री न करता शासनाची आणि शेतकऱ्यांची दिशाभूल केली होती. भरारी पथक प्रमुख हरिदास हावळे यांच्या आदेशानुसार शरद गावडे, कृषी अधिकारी म्हाडा यांनी टेंभुर्णी पोलीस स्टेशनला भेट देऊन 31 ऑक्टोबर 2025 रोजी गुन्हा दाखल केला. पुणे पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे. या कारवाईमुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांमध्ये बनावट खतांच्या विक्रीबाबत जागरूकता वाढली असून कृषी विभागाने अशा प्रकारांना आळा घालण्यासाठी सतर्कतेचा इशारा दिला आहे.